मतदानाला आता केवळ एक दिवस बाकी राहिलेला आहे. आज सायंकाळपर्यंत प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या थंडावतील. कशा पद्धतीने नियोजन केले गेलेलं होतं आणि कोण निवडून येईल, काय वाटतं?
आम्ही प्रथमतः आम्ही चिंचोली गावचे नागरिक आहोत. आमच्या चिंचोली गावात जो काही विकास निधी आला आहे आणि आमचे जे चिंचोली ग्रामस्थांचे ज्या काही मागच्या गेले 27 ते 28 30 वर्षापासून प्रलंबित प्रश्न होते, ते अतुल शेठच्या मार्गातून तर चांगल्यापैकी मार्गी लागलेत आणि अजूनही मंजूर कामे आता चालू होतील. आता जे काही आता ज्या आचारसंहिता असल्याकारणाने काही कामं मंजुरीची कामे जी प्रलंबित आहेत, पण ती नक्कीच पुढच्या ह्याच्यात चालू होतील. त्याच्यामुळे आम्ही चिंचोलीकर नेहमीच अतुल शेठबरोबर राहणार आहोत. आम्ही विकासाच्या मागे जाणार आहोत. जरी देशपातळीला राजकारण काही असेल, पण आम्ही विकासासोबतच.
आता अतुल शेठ बेनके जे आहेत ते दुसऱ्यांदा या ठिकाणी, मला वाटतं तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. याच्या आधी एकदा ते जिंकले होते आणि एकदा पराभूत झाले होते. 2019ला विन झालेले होते. तर कशी असेल निवडणूक त्यांच्या?
अतुल शेठला जर विकास कामांचा आता जनता सुज्ञ झाली आहे. सोशल मीडियाचा पण एवढ्या मोठ्या प्रमाणात होते. आज पाणी भरायला गेलेल्या माणसाच्या हातात देखील मोबाईल आहे. त्याच्यामुळं विकास कामं अतुल शेठच्या माध्यमातून अतुल शेठचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी जी पोचवली आहेत, त्याच्यापेक्षा जास्त लोकांना ती विकास कामं दिसत आहेत आणि विकास कामे पाहून नक्कीच जनता ही अतुल शेठच्याच मागे उभे राहणार.
वल्लभ शेठ बेनके साहेबांचा वसा वारसा ते सक्षमपणे चालवते?
100%, त्याच्यात काहीच वाद नाही. वल्लभ शेठ बेनके यांची तर डब वेगळीच होती. तालुका विकासाकडे नेण्याचा जो त्यांचा मानस होता ते त्यांनी केला. त्याच अनुषंगाला धरून अतुल शेठ आता पुढे चालले आहेत आणि ते नक्कीच आपल्या तालुक्याला महाराष्ट्रातील नव्हे तर जगातील एक नंबर तालुका लवकरच करतील अशी अपेक्षा.
खरं तर अतुल शेठ बेनके यांनी जे काय आहे पुढच्या 5 वर्षांतील विकासाचं जे व्हिजन आखलेलं आहे, जी ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे, जर त्यांना यश अपयश ही पुढची गोष्ट आहे. केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, आत्ताही राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, पण जर काही गडबड झाली तर हे सगळं गुलदस्त्यात ठेवावं लागेल किंवा गुंडाळून ठेवावं लागेल. कारण जे दुसरे उमेदवार जर निवडून आले तर ते त्यांच्या ब्ल्यू प्रिंटवरती काम करतीलच याची काही गॅरंटी नाही. तर कसं पाहता या गोष्टीकडे?
जरी होणार तर नाहीच, पण जर झालं किंवा अतुल शेठ समजा दुसरा कोणी जो तालुक्यातील उमेदवार निवडून आला तर अतुल शेठचं जे विजनरी जे विजन आहे ते खूप वेगळं आहे. अतुल शेठ आमदार असो नसो फरक पडत नाही, पण त्यांचं जे विजन आहे जुन्नर तालुक्याच्या संदर्भात, प्रत्येक गावावाडी वस्तीच्या संदर्भात, तर ते पूर्णतः ते त्यांची जी कामे मंजुरी आहेत आणि ते जे स्थानिकांचे प्रश्न सोडण्यास 100% ते अग्रेसरच राहतील. आमदार असो नसो, पण कामाचा माणूस म्हणून फक्त तालुक्यात अतुल बेनकेच आहे.
खरं तर बाकी उमेदवारांचं तगडं आव्हान आहे त्यांच्यासमोर, कसं पाहता या गोष्टी?
असू द्या ना, तगडं आव्हान जरी असलं शेवटी कामाची एक दिशा असते, ते साहेबांमध्ये आहे आणि त्या कामामुळं त्यांचा विजय हा नक्की आहे आणि त्यांनी कामं केलेली बी आहे आणि करणार बी. आम्ही वल्लभ शेठ च्या टायमाने त्यांच्या मग संघ आहे आणि आत्ता पण राहणार. विकास कामं करतात ते आणि सगळ्या समाजाला जेवढी 12 बलुते आणि 18 पगड जाती यांना सगळ्यांना संघ घेऊन चालतात.
18 पगड जात
त्याच्यामुळे आम्ही अतुल शेठ संघ आहे.
तुमच्या गावात काय काय कामं झाले, काय नाही?
आमच्या गावात बरीच कामं आहे झाली, म्हणजे कब्रस्तानची झाली, दफनभूमीची झाली, शादी खाण्याचं 30 लाख आलेले आहेत.
कब्रस्तान डेव्हलपमेंट झालं, शादीखान्यासाठी 30 लाख आले. गेले 27 वर्ष जो खराडे वस्ती रोड प्रलंबित होता, अतुल शेटने एका दमात तो रस्ता पूर्ण करून दिला. त्याचप्रमाणे आमच्या गावात पानसरवाड्यात रोड असेल, सुतार वस्तीत रोड असेल, जो मधले जे अंतर्गत रस्ते असतील कॉन्क्रिटीकरण ते देखील आहे. जलजीवनच्या माध्यमातून 2.5 कोटीच्या जास्त निधी पडलेला आहे. जलजीवनचे काम हे अंतिम टप्प्यात आहे, एक 5 ते 10% काम राहिलेले आहे. जशी आचारसंहिता उठेल ते काम पूर्णतः होईल. परत दुसरा जो डेव्हलपमेंटसाठी निधी आहे, सगळ्यात प्रश्न आमच्या गावात गेले 5 वर्ष पाण्याचा कुठलाही तुटवडा राहिला नाही, कारण की शेतकरी वर्ग जास्त जास्त असल्यामुळे आणि वडज धरण हे आमच्या बाजूला असून आमच्या चिंचोली गाव वडज धरणापासून एक 4.5 किलोमीटर अंतरावर आहे. तिथला जो ज्या पाईपलाईन आल्यात, जे धरण कोरडं जे पडलेलं गेले जे महाशय होते मागचे आमदार त्यांनी, तर आता जे आमदार आहेत त्यांनी 5 वर्ष आम्हाला धरणावर मोटर ढकलायला सुद्धा लावली नाही. पाण्याचं अतिशय सुरेख नियोजन अतुल शेटनी केलेलं आहे, त्याच्यामुळे आमचं गाव तर त्यांच्या पाठीशी आहेच. अजून <clears throat> आता जे वडज उपसा सिंचन आहेत आमच्या बाजूची गाव दोनकरवाडी, काचवाडी, इकडचा जो महत्त्वाचा जी पाण्यापासून वंचित असलेली गावं ती पण देखील अतुल शेठ बेनके यांनी वडज उपसा सिंचन या योजनेतून मार्गी लावली आहेत. तसेच हर घर हर नल ही योजना पुढच्या काहीच दिवसात कंप्लीट होईल आणि आमच्या ज्या आदिवासी भागातील महिला आहेत, मुस्लिम समाजात जे काही वाड्या वस्तीला राहिलेले लोक आहेत त्यांच्या घरी पाणी पोहोचणार हे 100%.
अतुल शेठ बेनके जे आहेत ते त्यांच्या व्हिजनवरती या निवडणुकीला सामोरे जात आहेत, लोक अक्सेप्ट करतील?
100%. कारण की आमच्या गावात आजही माझ्या गावात 2000 मतदान आहे आणि मतदार राजा हा सुज्ञ झालेला आहे. आजही माझ्या गावात विरोधी पक्षाचे लोक येतात, हे सांगतात. अहो, विरोधकांकडे सांगायला काय, पुढचे जे उमेदवार आहेत आपले सत्यशील दादा शेरकर, त्यांच्याकडे विजन काय? त्यांना विजन बोललं का ते म्हणतात तुम्ही खासदारांना विचारा, खासदार जागेवर नसतात. आणि एक सिंपल फंड आहे आमचा, अतुल शेठ जरी तालुक्यात नसले इथं आम्ही बंगल्यावर येतो, त्यांच्याकडे जातो, भेटतो, आम्हाला अमित शेठ भेटतात, त्यांची यंत्रणा आहे, त्यांची जे काही फोनवर अवेलेबल असतात बोलतात. तसं सत्यशील दादा जर समजा अवेलेबल नसतील तर आम्ही कोणाकडे जायचं? आम्ही जायचं खासदारांकडे. आणि खासदार तालुक्यात आम्ही 10 वर्ष झाले खासदारच भेटले नाहीत आम्हाला अजून. त्यांचे ऑफिस उघडून ती एक जी रिसेप्शनला महिला असते तीच असते तिथे बस. कधीही जा, आत्ताही तुम्ही माझ्याबरोबर चला, त्या ऑफिसला टाळा असेल.
23 तारखेच्या विजयाचा काय विश्वास वाटतो?
23 तारखेचा विजयाचा विश्वास नाही तर आम्ही अतुल शेठ विजय झाल्यानंतर अतुल शेठला पण आम्ही स्वतः गुलाल आमच्या गावात आणि जुन्नर तालुक्यात आमचाच गुलाल असणार आणि अतुल शेठचाच विजय असणार हे 100%.